हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात पहिलं कसे आहात सर्वजण? मस्त मजेतच असाल अशीच माझी बाप्पाचरणी प्रार्थना. तर मी काल संध्याकाळी जो माठ घेऊन आले होते तो रात्रभर पाणी भरून धुवून स्वच्छ पाणी भरून ठेवला होता. पुन्हा सकाळी स्वच्छ केला एकदा आणि मग सुकायला ठेवला होता बाहेर, कारण की मला त्याच्यावरती थोडीशी डिझाईन करायची होती. तर ज्यावेळी आम्ही माठ बघत होतो किंवा घेत होतो त्यावेळी जे माठ रंगवलेले किंवा कलर केलेले थोडेसे डिझायनिंगमध्ये होते तो दोनशे दोनशेला एक होता. त्याच्यावरती फक्त झाकण होतं, बाकी काही नव्हतं. आणि हा जो आहे सेम क्वांटिटी सेम तेवढ्याच क्वालिटीचा आणि तेवढ्याच साईजचा होता. तर हा शंभरला भेटला आणि तो दोनशेला होता, शंभर रुपयाचा फरक होता. तर कलरचा असला नसला तरी आपण पुन्हा याच्यावरती कपडा लावतोच, कारण की थंड पाण्यासाठी वरून कपडा लावावाच लागतो आणि त्यामुळे मग ती डिझाईन काही दिसतच नाही, त्याचा काही फायदाच होत नाही. तर म्हटलं शंभर रुपये कशाला एक्स्ट्रा घालवायचे, त्याच्यामध्ये दोन कुंड्या येतील नवीन झाडं लावण्यासाठी. तर म्हणून मग घरी आल्यानंतर कलर पण पडलेले होते, तर म्हटलं चला आपण आपलं घरच्या घरी थोडंसं कलर करूया, म्हणजे थोडा दिसायला छान वाटतं. किंवा सुरुवातीला ज्यावेळी आपण नवीन माठ आणतो ना त्यावेळी आपल्याला पण वाटत असतं की आपला पण असा कलरफुल घेतला असता तर किती छान झालं असतं, असं वाटत असतं. तर म्हटलं ठीक आहे चला. तर मीडियम साईजचा आणला होता मी, जास्त मोठाही नव्हता जास्त छोटाही नव्हता. जेवढा आमचा आधीचा जो जार आहे नळाचा, ज्याच्यामध्ये आम्ही आधी पाणी भरायचो, प्लास्टिकचा होता तो जार, तर त्याच्यामध्येच तेवढ्याच साईजचा आहे. मी त्या जो काही विकणारा माणूस होता त्याला विचारलं की वरून जो वीस लिटरचा तो पाण्याचा जार असं मोठा नसतो का, बॉटल बाटला म्हणतात आमच्या इकडे, तर तो पलटी करून ठेवला याच्यावरती, जसं की त्या जारवरती ठेवतो तसं चालेल का? तर तो बोलला चालेल, ओजाने हे माठ फुटणार वगैरे नाही असं तो बोलला. तर म्हटलं ठीक आहे चांगलं आहे ना मग. आणि नळाचा पण घेतला, कारण रुद्र तर सारखा माहिती आहे ना त्याला सारखं नळाचा खरं तर चांगलाच असतो, वरून पाणी घ्या सारखं टोपण खालीवर खालीवर करा, त्यापेक्षा छान आहे. तर सगळ्यात पहिलं मी असं व्हाईट कलरनी थोडीशी डिझाईन बनवली आणि आता मध्ये असं डॉट टाईप बनवत होते आणि स्लॅशसारखं, तर दिसायला छान दिसत होतं. म्हटलं पहिल्यांदा तसंही कोणत्याही कलरचा असला तरी हळूहळू तो कलर निघूनच जातो माठचा, तो काही कंटिन्यू किंवा पर्म परमनंटली तर नाहीच राहत. आणि हा तर राहणारच नाही, कारण की हा नॉर्मल कलर आहे घरातला, जो रंगवण्यासाठी वापरला जातो कलर तो वेगळा असतो, तो हा कलर नसतो. फक्त मनाला एखादी शांती छान वाटावं म्हणून मग करत होते, किंवा काहीतरी नवीन करायचं. माझं तर असं बसल्या बसल्या काहीतरी करायचं असं असतंच. तर खालच्या साईडला कंप्लीट केलं, आता मी वरच्या साईडला असं एकदम जसं की वळवळतं असं बनवायचं होतं मला, वळणा वळणाचं अशी डिझाईन. तर तुम्ही ट्राय करत होते, दिसायला छान दिसत होतं, म्हटलं ठीक आहे चला करूयात.
तर तशी एवढी गरज नव्हती, कारण की अजून एवढी गरमी नाही आहे आणि पाणीसुद्धा एवढं काही म्हणजे उबाळ असं होत नव्हतं. छान थंड पाणी आहे अजूनसुद्धा, पण तरी पण म्हटलं चला घेऊया. सगळ्यांनी जवळपास सगळेच घेतात, मग म्हटलं ह्या वर्षी पण आपण घेऊया. तर मागच्या वर्षी म्हणजे मी आम्ही ज्यावेळी बडोद्याला राहत होतो की नाही, त्यावेळी मी खूप मोठा घेतला होता माठ, मोठा होता, तर त्याचा मला खूप तोटा झाला त्या माठचा. झाला असं, तिथं आम्ही एकच वर्ष राहिलो आणि गरमीमध्ये मी माठ घेतला होता, एक सहा महिनाच वापरला असेल. आणि पुन्हा शिफ्टिंगच्या वेळी तो जो काही इकोवाला माणूस होता, म्हणजे आम्ही इकोमध्ये सगळं सामान भरलं होतं, तेवढंच सामान होतं. तर आता तर ट्रक करावा लागेल, आता इकोमध्ये जाणं पॉसिबलच नाही. त्यावेळी आम्ही इकोमध्ये आम्हीसुद्धा त्याच्यातच आलो, सामानसुद्धा त्याच्यातच आलं होतं. तर त्यावेळी मग तो माणूस म्हणला की माठ कशाला घेतला शंभर दोनशे रुपयांसाठी, तो इथेच ठेवा, फुटेल पण, फुटणार तर नाही, पण तो म्हटला नका घेऊ. तर मग मला तिथंच तो ठेवावा लागला त्या रूमवरतीच. मग म्हटलं नकोच, ह्यावेळी छोटाच घेऊया, जरी पुन्हा शिफ्टिंगला काही प्रॉब्लेम आला ठेवायला तरी काहीच वाटलं नाही पाहिजे, नाहीतर पुन्हा आपल्याला वाटणार बापरे एवढा महागडा घेतला, एवढा मोठा घेतला आणि आत्ता त्याला असंच ठेवून जायचं, असं प्रत्येकालाच वाटतं खरं तर. आणि लास्ट टाईम पण तसंच झालं होतं. आणि आता इथं आल्यापासून आम्ही खरं तर आम्ही बडोद्याला ज्यावेळी गेलो ना त्या तिकडून खूप पटकन आम्ही इकडं शिफ्ट झालो, कारण की तिकडची गरमी खूप होती, खूप म्हणजे सहनच होत नव्हती. तर फायनली माठचा लुक काही असा दिसत होता. तर इतका काय आपल्याला प्रोफेशनल जमलेला नाही, पण त्यातल्या त्यात बरं आहे असं वाटतंय. तर तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून मला नक्कीच सांगा की नेमकं कसं दिसतंय. आणि कसं आहे असला तरी कपडा लावल्यानंतर ते मुजूनच जाणार आहे पाण्यामुळे. तर बघा असा वरती आपण तो जो काही बाटला आहे तो पण ठेवू शकतो. तर आता मी ओळख करून देते. तर आम्ही ज्यावेळी गावाकडून आली होती त्यावेळेस ही अक्का म्हणजेच की हिचं नाव सोन आहे, आमच्या माझ्या चुलत जावाची मुलगी, म्हणजे तानाजीच्या भावाची चुलत भावाची मुलगी आहे, माझ्या चुलत जावाची मुलगी. तर ती तिच्या मामाच्यात असती शाळेसाठी, आता घरी आली होती गावाला म्हणजे जळभावीला. तर तिच्या घरचे म्हटले किंवा ती म्हटले घेऊन जावा, उन्हाळ्यात तिथं इकडं तिकडं करण्यापेक्षा तिकडे घेऊन जावा सोबत असं म्हटले. तर ती आली होती. आणि मग आमचं इथं चाललं होतं स्वयंपाक करायचं, तोपर्यंत कारभारी पण पाणीपुरी घेऊन आले. तर मी अंड्याची भाजी करणार होते, म्हटलं आता भूक लागली असेल यांना, पण लेट येतात थोडे. मग म्हटलं ठीक आहे अंड्याची भाजी करू, पण ह्यांनी पाणीपुरी एवढी आणली ना, पाणीपुरी खाऊनच पोट भरलं, काहीच म्हणजे पुन्हा जेवायची इच्छाच राहिली नाही आहे. तर ठीक आहे म्हटलं चला. मग नंतर मग गवारीची शेंग करायचं असं ठरलं. अरे इसको नमक नहीं बोलते रे, इसको मनुके बोलते क्या?
मम्मा ये मनु के मेरे लिए है.
हाँ, इसको किशमिश भी बोलते हैं.
इसमें क्या है इसका नाम?
हाँ, किशमिश. कसा घामानं घामानं कसा झालाय? हा, जा दे हात पाय तोंड धुवून ये मगच ये.
पानी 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 दो, पानी दो, पानी दो, पानी दो.
ए पाणी दो. खेळायला इतकं पळायला कोणी सांगतं तुला? बघ किती घाम आलाय. जा पप्पा सोबत आंघोळ करून ये. पळ, पप्पा आंघोळ करतायत, पळ.
आका त्याला पाणी दे ग थोडं. तर पाणीपुरी काढली आणि कारभार यायच्या आधीच आम्ही खायला बसलो, कारण मला आणि रुद्रला आणि ह्यांना पण खूप आवडते. आम्हाला तिघालाही प्रचंड आवडते. बाहेर जरी गेलो तरी आम्ही पाणीपुरीच खातो आणि घरीसुद्धा पार्सल नेहमी पाणीपुरीच असतं. तर रुद्र बघा कशी माझी नजर काढत होता. तर कधी कधी खूप छान वागतो तो आणि कधी कधी खूप लाडात येतो. तर थोडक्यात सांगते, तर हिला काम करायला लावा. तुम्ही म्हणणार की आता ही सुट्टीला आली तर हिला कशाला काम करायला लावलं आहे. तर दोन तीन दिवस मी तिला काहीच काम सांगितलं नव्हतं किंवा असं आपल्या घरी कोणी आलं की आपल्याला काम सांगावंसं वाटत नाही. आणि माझं कसं आहे ना, माझं मला पटपट आवरायची सवय झालेली आहे, त्यामुळे मग कोणी दुसरं कोणी असलं की मग ते हळूहळू करणार. मग त्यापेक्षा मला असं वाटतं की पटकीन चार पाच चपाती करून घ्यायच्या, भाजी झाली की इकडं संपला विषय. तर झाला असं की तिच्या आईचा म्हणजे तिच्या मम्मीचा सारखा कॉल येतो की तिला पण जेवण बनवायला शिकव, जेवण बनवायला शिकव. आता मेन मुद्दा हा आहे की मला जेवण बनवायला येत नाही, मी तिला काय शिकवू. त्यांना सांगितलं तर त्या म्हटल्या की अगं थोडंफार तरी शिकव. तर तिला मी काहीच सांगितलं नाही. तिला म्हटलं आज तू कर बघू कशी करतेस. तर तिच्या ती मनाने करत होती. मी तिला काहीच सांगितलं नव्हतं की असं कर, मीठ टाक, हे टाक. तिचं ती करत होती. आणि गावाकडच्या मोस्टली सगळ्यांनाच जेवण बनवते तर थोडंफार. आता सगळ्याच गोष्टी काय परफेक्टली येत नसतात, मला तर काहीच येत नाही, त्यामुळं मी दुसऱ्यांना शिकवण्याचा विषयच येत नाही. तर तिच्या आईला मी म्हटलं नको राहू द्या, तिचे दिवस आहे शाळा वगैरे शिकायची, आता तर तिनं दहावीची परीक्षा दिली, तर थोडंसं तिला रिलॅक्स राहू द्या. तर गावाकडच्या बायकांचं मला ह्या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं. कुणालाच वाटत नाही की अभ्यास करावा पुढे, ही सुट्टी तिने दुसऱ्या कोणत्या तरी अभ्यासात घालवावी किंवा एखादा दुसरा कोर्स करावा असं नाही वाटत आहे. तर असं वाटतंय की हिनं स्वयंपाक करावा, म्हणजे स्वयंपाक शिकणं किती गरजेचं आहे असं खरंच बायकांना वाटतं की स्वयंपाक आलाच पाहिजे. का वाटतं माहीत नाही खरं तर, कारण की बायकांना म्हणजे आपला मुलींचं आयुष्य कसं असतं ना, स्वयंपाक, चूल मूल स्वयंपाक एवढंच ते आयुष्य ठरलेलं आहे आणि कवा बदलणार आहे माहीत नाही, अजून पण तीच प्रोसेस आहे. तर तिला आजच्या दिवस मी करायला लावणार, उद्यापासून नको, कारण की ती एक तर आपल्याकडे सुट्टीला आली आणि तिच्या आईला दाखवण्यासाठी खरं तर हे सगळं आहे बरं का, कारण त्यांना पण वाटलं पाहिजे व्हिडिओ बघून की हा सोनाला पण काहीतरी काम लावता येते. तर तसं तर ती करते, कपडे वगैरे धुते, तिला भांडी धुवायला जास्त आवडतात खरं तर, ती सारखी भांडी धुते. कपडे एवढी नाही, पण मी तिला भांडी धुवायला मी सांगत नाही, पण तिची तिला भांडी धुवायला आवडते. तिला पहिल्यापासूनच भांडी धुवायचा नाद आहे, तर ती धुते फक्त भांडी. तर छान चपाती बनवल्या होत्या, भाजी पण तिनं गरा गवारीची केली होती शेंग. तसं तर आम्हाला भूकच नव्हती, कारण की आम्ही साडेआठ वाजता पाणीपुरी खाल्ली आणि नऊ सव्वा नऊला लगेच कुणाला तरी भूक लागेल का, तर थोडंसंच करलं. पीठ आधी मळलं होतं, त्यामुळे मग म्हटलं की ठीक आहे दोन तीनच चपाती करू आणि बाकीचं राहू दे, काय नको करायला, कारण की पुन्हा शिळं पडून जर राहतं. तर ह्यांना पण काही भूक नव्हती, कारण त्यांनी आणि मीच सगळ्यात जास्त पाणीपुरी खाल्ली होती. रुद्रने पण खाल्ली होती, हिने तर फार कमी खाल्ली.
त्यामुळे मग म्हटलं तीनच चपाती कर आणि एक छोटीशी चौथी, कारण आमच्या इकडे तीन करत नाहीत, माहीत नाही का, पण तीन केले की असं म्हणतात तीन नको करायला. मग तिला मग एक छोटीशी करायला सांगितली. तर खूप छान तिनं चपाती केल्या होत्या, असं काहीच नाही, अगदीच चांगल्या केल्या होत्या. आणि कामाकामी आलं की बस झालं, की एवढं परफेक्ट सुगरणच व्हावी असं कशाला पाहिजे, जेवढं थोडंफार आलं बस झालं. उलटं मला तर वाटतं की दुसरं काहीतरी करावं, जसं की आता ही सुट्टी आहे तर एखादा कोर्स करावा कम्प्युटरचा किंवा काहीही करावं वेगळं, पण असं स्वयंपाकामध्ये गुंतून राहू नये असं मला तर वाटतं बरं का पर्सनली. कारण मी सुद्धा माझ्या सुट्ट्यांमध्ये ह्याचा त्याचा कोर्स लाव असंच करायची, कारण आमच्या आईचं असं कधी नव्हतंच की तू स्वयंपाक कर. मला तर ती सांगतच नव्हती स्वयंपाक करायला, काय माहीत कसं काय, कारण की माझ्या बहिणी असल्यामुळे तिला कधी टेन्शनच आलं नाही की हिला पण सगळ्यात बारकी हिला पण सांगावं स्वयंपाक करायला, असं कधी तिला वाटलंच नाही. मला सगळे म्हणायचे तू शिक, शाळा शिक, हे कर ते कर, असेच म्हणायचे, स्वयंपाकाच्या नादाला लागू नको. तर मी तर फक्त उभा राहिली होती. मला असं उभं राहायचं म्हटलं ना फार कंटाळा येतो, आपलं स्वतःचे स्वतः करायला छान वाटतं, असं दुसरे कोणीतरी करणार आणि आपण बघत बसणार ते खरं तर मला नको वाटतं, पण ठीक आहे. तर हा होता आपला छोटासा ब्लॉग, कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडलास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.